चला ना बे, कुठंतरी फिरून येऊ आज. कुठं फिरायला जाऊ तर? नवीन picture आलाय, picture पाहायला जाऊ का? हो, चला चला, पिक्चरच पाहून येऊ. ticket किती असन पिक्चरची? ticket किती असन म्हणजे? अरे, मायापाशी पैसे नाही आहे. ह्या महिन्यात थोडे कमी पैसे आहे माझ्याकडे म्हणून. तुझ्याकडे कधी पैसे राहते? दरवेळेस तर आम्हालाच भरा लागते तुझे पैसे पिक्चरचे, खाण्याचे, न पैशाच्या गोष्टी सांगून राहिला. राहू दे बे, आले आपणच तिघं जाऊ picture पाहाले. नाही नाही, मी येतो ना, आहे माझ्याकडे पैसे. आता कसं ऊट पहाडाच्या खाली आला. पण Ganu भाऊ, ऊट पहाडाखाली कायले येणार आहे? ते सर्व जाऊ दे, सर्वजण पैसे द्या पटापट. चल जाऊ पटकन, दुपारचा शो भेटून जाईल आपल्याला. थांबा थांबा, मी पण येतो तुमच्यासोबत picture पाहायला. ए राणी, तू काय येऊन राहिली आमच्या पोराबाळासोबत? जा, आपल्या मैत्रिणीसोबत जाशील. येऊ दे ना बे Ganu, तुझी girlfriend च आहे ना? हो, माई girlfriend आहे, पण मला तुमच्या लोकांवर विश्वास नाहीये. काऊन विश्वास नाही बा? माई girlfriend बनता बनता ते तुमची केव्हा girlfriend बनून जाईन, मला हा विश्वास नाहीये, म्हणून मला तिला सोबत नाही न्यायचा आहे. तुले का आमच्यावर विश्वास नाही आहे का बे? हो, नाही आहे. Ganu भाऊ, घेऊन चालना, असं काही नाही होणार. ठीक आहे राणी, मग पिक्चरसाठी जासाठी पैसे दे. आपल्याच girlfriend कडून पैसे घेते का बे तू? तुले का करा लागते? तू आपलं काम कर. बाप्पा बाप्पा, इथं तर खूपच भीड आहे रे. चला लवकर लवकर आपल्या सीटवर जाऊन बसू. राणी, तू इकडे येऊन बस, इकडून चांगलं दिसून राहिलं. ए manya, तू काय राणीले तिकडे बोलून राहिला? इकडे जागा आहे, इकडे सीटा खालीच आहे. तूच मांग जाऊन बस, सगळ्या सीटा खाली आहे इथं. जेव्हा आलो तेव्हा तर थिएटर खूप भरलेलं दिसत होतं, एवढं खाली कसं आहे इथं समोर? ते आता थिएटरच्या मालकाले जाऊन विचार. मागं एवढी जागा आहे, मागं जाऊन बसा ना बे. तूच जाऊन बस. एका सीटवर दोघं दोघं जण बसले आहे. Ganu, मला पॉपकॉर्न घेऊन दे ना. पहिले पॉपकॉर्न घ्यायला लागते. आपल्या बाजूची काकू तर खाऊन राहिली, तिचं चोरून घे ना खाऊन घे. किती कंजूस आहे रे तू Ganu. आता मी तुला कंजूस वाटून राहिलो का? ना हॉटेलमध्ये गेल्यावर कधी पैसे देत नाही, मग तुले हराभरा कबाब पाहिजे, मशरूम पाहिजे, पनीर टिक्का पाहिजे, मग सर्व तर मीच ऑर्डर करून देतो तुले. सॉरी Ganu, मी मजाक करत होती. माहित आहे तुझी मजाक. आता मला picture पाहू दे चुपचाप, पैसे भरून आलो इथं मी.
ए पोरा, बाजू हो ना, हे माई सीट आहे.
बसू द्या ना जी काकाजी, इथून चांगलं दिसते. थांबा, मी तुम्हाला थोडीशी जागा करून देतो, बसा येथेच. पा चाली ना जागा?
कायची जागा झाली? अर्ध्याच्या जास्त मी बाहेर आलो आहे सीटच्या.
म्हणून वजन कमी करा थोडस.
तूच आपलं वजन कमी कर. दिसते तर बारीक चुरीक, पण जागा पाहिली तर खूप लागते तुले.
टेन्शन नको घ्या काकाजी, पॉपकॉर्न वॉपकॉर्न आणले असेल तर ते देऊन द्या, सोबत मिळून खाऊ आपण.
तुले कायले देऊ मी? मी स्वतः खाईन.
असं नाही करावं काकाजी, माणसाने एकमेकाची मदत करावं नेहमी.
तू पहिल्यांदा आलाय का picture पाहाले?
नाही जी, खूप वेळा आलोय.
तुले माहित आहे का या पिक्चरमध्ये कोण कोण आहे?
कोण राहणार आहे? हिरो ने हिरोईन.
आता तुले माहित आहे का होणार आहे पिक्चरमध्ये?
का होणार आहे?
एवढंही नाही माहीत तुले? हिरोची एंट्री होणार आहे.
काकाजी, मी picture पाहायला आलो आहे, picture पाहू द्या ना. ए manya, हाताखाली हलवून राहिला दहा वेळा. मला खूप खुशी होऊन राहिली हिरोची एंट्री होऊन राहिली म्हणून. हात खाली कर, दहा वेळा माझ्या डोक्याला लागत आहे. एक तर एकाच सीटवर बसला, त्याच्यानं जागा नाही होऊन राहिली. मागं जा ना बाई, मीनच सीट पकडली तर मलाच मागं जा म्हणते. वा रे वा, एवढ्यानं त्याला हसून राहिल्याचे काकाजी. picture मध्ये तर हसण्यालायक काहीच नाहीये.
आता येऊन राहिला मला हसा तर का करू? तू फक्त picture पाय.
पाहू द्या न तेव्हा ना, किती हसून राहिले, किती बोलून राहिले.
आता तुला माहित आहे का का होणार आहे तो?
का होणार आहे?
आता विलनची एंट्री होणार आहे.
या काकाजीले उल्लू बनवतो म्हटलं तर हे मलेच उल्लू बनवून राहिले.
आता बस ना, कोणाची वाट पाहून राहिला? आता तुला माहित आहे का का होणार आहे तो?
का होणार आहे?
आता कोणा चोरी केली हे माहीत पडणार आहे.
काकाजी, मी तिकिटाचे पैसे देऊन picture पाहायला आलो आहे, तर तुम्ही ना मला पहिलेच पूर्ण कहाणी सांगून दिली तर मला picture पाहण्यात कायची मजा येईल.
मग पाय ना, कोण थांबवलाय तुले?
फालतू तिथं बसलो मी, मांग जाऊन बसतो. काकाजी, तुम्ही पहा आरामात picture, मी मांग जाऊन बसतो.
कायले? बस आता इथंच. मला पुन्हा थोडीशी स्टोरी तुला सांगायची आहे पिक्चरची.
अरे यार, मी कुठं फसलो. ए Ganu, Ganu, अरे ते कडू काकू आली आहे. कोठी आहे? ते पाय तिकडच्या साईडनं बसली आहे. पहिलेच तुले म्हटलं मी का आमच्या पोराबाळासोबत येऊ नको, तरी आली. आता हा चष्मा काढ तुया ना गॉगल लाव. त्यानं का विन पाहू नंतर का विन तर, पहिले लाव. Ganu, picture पूर्ण काळा दिसून राहिला. आता पाय तसाच. पैसे भरून मी इथं picture पाहायला आलो, पाहू नाही रे शांततेनं, म्हणून मी तुला आणत नाही.
आता तुला माहित आहे का का होणार आहे तो?
नाही माहीत, सांगा तुम्हीच सांगा. picture नाही पाहत मी, तुम्हीच सांगा का होणार आहे.